नमस्कार मित्रांनो, Pravin Vitekar या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत. मित्रांनो, खरं वास्तविक पाहता आपण मागे सुद्धा व्हिडिओ बरेचसेच बनवलेत आणि तुम्ही विषय पाहिलाच असेल, जो आपला युनिफॉर्म आहे त्याच्याबद्दल बऱ्याचशाच वेळा आपण असे विषय घेतो आणि काही सुरक्षा रक्षक म्हणतात की साहेब तुम्ही तो विषयच घेतला नाही. याचा अर्थ तो आपला चॅनल सुरक्षा रक्षक पाहत नाहीत आणि तो चॅनल त्यांनी सबस्क्राईब नाही केलेला. म्हणूनच आपला चॅनल हा सबस्क्राईब करा पहिल्यांदा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तिथे तुम्ही ऑल जर केलात नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. कोणत्याही इतर माध्यमातून न येता डायरेक्टली तुम्हाला यूट्यूब जसं ओपन कराल तसं नोटिफिकेशनमध्ये तुम्हाला यातून पुढे व्हिडिओ जे आहेत ते येत राहतील. मित्रांनो, आज मी तुम्हाला काही गोष्टी जे काय आहे ते थोडक्यात सांगतोय. जर युनिफॉर्म तुम्हाला हवा असेल, आर्टिकलमध्ये काही बदल हवा असेल, आपण म्हणतो की हे झालं पाहिजे, आपण म्हणतो ते झालं पाहिजे. काही लोक आमचे चेंजिंगमध्येच फक्त म्हणतात की अरे हे असं आहे, अरे ते तसं आहे. परंतु <clears throat> इतक्या कोणत्याही निकृष्ट दर्जाचे जर साहित्य मिळत असेल आणि शिलाई जर तुम्हाला जर व्यवस्थितरित्या शिवून मिळत नसेल तर असा कोणता सुरक्षा रक्षक आहे त्यांनी तक्रार केली? कमेंट्स बॉक्समध्ये नक्की लिहा मित्रांनो, ज्या कोणी तक्रार केली असेल त्यांनी केलीत का तक्रार अशी कोणी, किंवा एक विनंती अर्ज कोणी केलेला आहे का? विनंती अर्ज सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांना कोणी केला असेल? तक्रार केली सा समजून जाऊ मित्रांनो की तक्रार काय सुरक्षा रक्षक करत नाहीत. युनिफॉर्ममध्ये जर तुम्हाला व्यवस्थित शिवून मिळत नसेल आणि थोडासा कमी जास्त असेल तर सरळ आपल्या आपल्या जवळच्या टेलरकडे जातात आणि त्याला सांगतात की बाबा हे जरा मला ॲडजस्ट करून दे माझ्या मापाप्रमाणे, आणि ते विसरून जातात. ते म्हणतात की दरवर्षीचंच नेहमीचंच आहे आम्हाला, आणि शंभर दोनशे रुपये ते असेच खर्च करून प्रत्येक सुरक्षा रक्षक घेतो. जसा मी सुद्धा घेतो. <laughs> मी सुद्धा आत्ता जे युनिफॉर्म घेतला त्याच्यामध्ये सुद्धा परफेक्टली माप आणि ज्या ह्याच्यामध्ये माप होते त्याच्यापेक्षा जास्त माप मी हे करून दिलं होते की ह्या ह्या गोष्टी याच्यामध्ये इन्व्हॉल्व असल्या पाहिजेत आणि त्या त्याप्रमाणे असल्या पाहिजेत, परंतु त्याप्रमाणे त्यांनी दिले नाहीत, काय हरकत नाही. <clears throat> म्हणूनच आपण आता या युनिफॉर्मबाबत, युनिफॉर्म जर तुम्हाला चांगला व्यवस्थित, आता कपडा चांगला आहे, रेमंडचा कपडा आहे, छान कपडा आहे, परंतु तो शिवूनच चांगला मिळत नाही आहे, तर तो जर युनिफॉर्म घातला तर तो कसा दिसेल मित्रांनो? शिवूनच व्यवस्थित दिसत नाही. मग तो कलर कोणताही असो, आत्ताचा निळा कलर असू दे किंवा खाकी कलर असू दे किंवा आर्मी कलर असू दे किंवा आणि काय असू दे, जर तुम्हाला शिवूनच चांगला मिळत नाही तर कसा दिसेल मित्रांनो? इमॅजिन करा थोडंसं, कसा दिसेल तुम्हाला? <clears throat> हात इकडे कुठे कमी जास्त, ते बटनच नाही आहेत, तुम्हाला बॅच लावायला काही नाही आहे, पंचिंग बटन नाही आहे, तुम्हाला हे कॉलर जे आहे ते कॉलर अजून असे फसटलेले दिसेल, इथे जे तुम्हाला बॅच लावतात ते थोडंसं कमी जास्त प प्रमाणामध्ये दिसेल. जर असे जर तुम्हाला जर ते शिवून मिळत असतील तर कसं मित्रांनो चालायचं सांगा बरं. जर युनिफॉर्मच तुम्हाला शिवून व्यवस्थित मिळत नसेल. हां, मागे आपण असं सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांना आम्ही निदर्शनास आणून दिलं होतं की ते युनिफॉर्म वगैरे शिवून व्यवस्थित मिळत नाहीत. ते म्हणले तसे तुम्ही रिटर्न करा, आपण त्या टेलर जो आहे तो टेलरकडे देऊया. काय हरकत नाही मित्रांनो, काय सुरक्षा रक्षकाने दिले ते टेलरकडे गेले, टेलरने परत एक दोन महिन्याने आणून दिले. मग आधीच जर विलंब लागतोय त्या गोष्टीसाठी, परत आणखीन त्या गोष्टीसाठी विलंब करायचा, मग तो टेलरच कशाला पाहिजे? सुरक्षा रक्षकांच्याकडे द्या ना शिवून शिवायला, तो स्वतःचे टेलर जे असतील त्यांच्याकडून शिवून घेतील ना. ही मागणी जी आहे ती आपण मागणी करायची आहे. आणि आर्टिकलमध्ये विषमता आहे. आर्टिकलमध्ये मी सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष अशोक डोके साहेब आणि आपले सचिव गौरव साहेब यांना हात जोडून विनंती करतो की साहेब थोडंसं याच्यामध्ये तुम्ही लक्ष घाला. काही संघटना तुमच्याकडे ह्या सर्व काही गोष्टी घेऊन येत आहेत की नाही माहिती नाही आहे, परंतु सुरक्षा रक्षकांच्यामध्ये जी विषमता आहे ती चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांच्या समोर ठेवलेली आहे की आर्टिकलमध्ये विषमता आहे. आर्टिकलमध्ये जे लायनर आहे काही ठिकाणी येलो लायनर्स वाटप केलेले आहेत, काही ठिकाणी जे निळे लायनर्स आहेत ते दिलेले आहेत. कॅप जी आहे ती जुनी कॅप आपली आहे ती आहे, आत्ताची नवीन कॅप आलेली ती आहे. काही आस्थापनामध्ये जी जुनी कॅप आहे तीच वापरण्यात यावी आणि जे तुमचं पिवळं लायनर आहे ते चालत नाही आहे बाबा रे, ते वापरू नको. शूज जे आहेत ते शूज आपण आता सेफ्टी शूज दिलेत. खरं वास्तविकता सेफ्टी शूज हे हवे आहेत, कारण बाहेरचं जर तुम्ही ड्युटी करत असाल कुठे <clears throat> तर सेफ्टी शूज असणं जरुरी आहे. पण ऑफिशियली लाईनमध्ये काय आहे, ऑफिशियली लाईनमध्ये आवश्यकता नाही आहे ते शूजची. म्हणून शूज तर कशाला मागवतच कशाला शूज. ज्या सुरक्षा रक्षकाला ज्या ठिकाणी जसा शूज पाहिजे तसा तो शूज त्या शॉपमधून घेऊ शकतो ना. पहिले तसेच करायचे, ज्यांना सेफ्टी शूज पाहिजे, ज्यांना ज्या मापाचं पाहिजे त्या मापाचं घेऊन जात होता. एक आपली स्लिप भरून दिली की तो स्लिप त्या शॉपमध्ये दिलं, ते शॉपवाले जे काय असेल ते मंडळ त्यांना पेमेंट करायची आणि ते शॉपमधून तो ज्या मापाच्या त्या मापाचं घेऊन जायचा. ज्याला ऑफिशियली पाहिजे त्याला ऑफिशियली, ज्याला सेफ्टी शूज पाहिजे त्याला सेफ्टी शूज. मग सुरक्षा रक्षक मंडळ एवढा अट्टहास कशासाठी करते की ते मटेरियल आलं पाहिजे, मग ते शूज त्या मापाचे भेटत नाहीत. आत्ता माझ्यासुद्धा मा शूज मला मिळणार आहेत, पण माझे शूज मिळालेच नाहीत मला, कारण आठ नंबरचे शूजच नाही आहेत. मग आता मी काय करायचं?
खरंच आता मी तर ते शूज यूज करत नाही, कारण आमच्या आस्थापनामध्ये त्याचे शूज यूज करूच नाही असे स्ट्रिक्टली ऑर्डर्स आहेत, त्यामुळे आम्ही ते शूज वापरत नाही, कारण ऑफिशियली शूज असतील तरच ते वापरण्यात यावे आणि ते बरोबरही दिसत नाही आहेत, त्यामुळे ते वापरत नाही आहे. <clears throat> मग ही जी विषमता आहे, विषमता दूर झाली पाहिजे आणि एकच सुरक्षा रक्षक ज्या ठिकाणी तुम्ही पाहाल, जिकडे पाहाल, कोणत्याही आस्थापनामधला सुरक्षा रक्षक असेल तो नीटनेटका आणि उत्कृष्ट दर्जाचा सुरक्षा रक्षक असेल. आणि जर सुरक्षा रक्षक तसं नीटनेटका तुम्हाला वाटत असेल की बाबा हे हे जे काही वस्तू आहेत, सुरक्षा रक्षक आर्टिकल्स आहेत, युनिफॉर्म्स आहेत, ते युनिफॉर्म जर व्यवस्थितरित्या सुरक्षा रक्षक जर तो यूज करत नसेल तर त्याच्यावरती कारवाई करा ना. खरं वास्तविक पाहता सुरक्षा रक्षक ड्युटी जे ज्या आस्थापनामध्ये ड्युटी करतो ते तो पर्टिक्युलर जो युनिफॉर्म आहे तो युनिफॉर्म फुल्ली युनिफॉर्म घालूनच त्यांना ते ड्युटी करायची आहे. जर त्याच्यामध्ये काही कमी जास्त वाटत असेल तर त्याच्यावरती कारवाई करू शकता आपण. म्हणूनच मित्रांनो, आपण सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांना विनंती अर्ज करायचा आहे आणि तो अर्ज कशा प्रकारे करायचा मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवतोय मेलद्वारे, कारण तुम्हाला प्रत्यक्षामध्ये जर तुम्हाला त्या ठिकाणी जायला मिळत असेल तर तुम्ही लिखित स्वरूपामध्ये तिथे सुरक्षा रक्षक मंडळामध्ये अर्ज देऊ शकता आणि त्याच्यामधून <clears throat> तुम्ही रिसिव्ह कॉपी घेऊ शकता. पण आता मेलद्वारे सर्व सर्वजण आपण अँड्रॉइड पीस यूज करतो आणि मेल I D हे सर्वांची आहेच आहे. मंडळामध्ये सुद्धा तुम्ही आपल्या ॲप्समध्ये जे आहे ते मेल I D आणि आपला मोबाईल नंबर दिलेला आहे. म्हणूनच मित्रांनो, ही जी मेल I D आहे या मेल I डीवरून प्रत्येकाने आपापल्या परीने जसा जो मायना आहे, जो मायना जर कोणाला पाहिजे असेल तर मायना माझ्याकडे आहे, मला व्हॉट्सअपला हाय टाका, मी तुम्हाला तो मायना तुमच्यापर्यंत पोहोचवेन ज्या प्रकारे आपण बनवलेला आहे त्या प्रकारे. आणि त्याच्यामध्ये तुमच्या ज्या काही विनंती असतील, ज्या काही सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांना द्यायच्या आहेत त्याच्यामध्ये तुम्ही नमूद करा. माझ्या पद्धतीनं मला युनिफॉर्मबाबत आणि आर्टिकलबाबत मला ज्या काही त्रुटी आढळून आल्या आणि त्या सुरक्षा रक्षकांना कशा चांगल्या प्रकारे देण्यात याव्यात आणि एकसारखा सुरक्षा रक्षक आपला जिथं पाहावा तिथं एकसारखा सुरक्षा रक्षक आणि नीटनेटका आणि उत्कृष्ट दर्जाचा पाहावा. सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांनी पुढाकार घेऊन आपल्या सुरक्षा रक्षकाला प्रशिक्षण दिलं खरं, कारण प्रशिक्षण देऊन त्या ठिकाणी सुरक्षा रक्षक गेला तर त्याचा युनिफॉर्म हा चांगला असला पाहिजे. प्रशिक्षण आता चांगले सुरक्षा रक्षक आपले बुद्धिवंत सुरक्षा रक्षक ऑलरेडीच आहेत, त्याच्यामध्ये काय तिळमात्र शंका नाही, परंतु युनिफॉर्म जर त्यांचा चांगला दिसत असेल तर, भरीवदार जर दिसत असेल तर तो नक्कीच आणि नक्कीच छाप जो येणारा जो कोणी समोरून व्यक्ती आहे त्याच्यावरती पडेल. त्यामुळे युनिफॉर्म हा चांगला असला पाहिजे. म्हणूनच हे आपण जे स्क्रीनवरती तुम्ही पाहताय, स्क्रीनवरती मी कशा प्रकारे ते बनवलेलं आहे, मी जो मेल सुरक्षा रक्षक मंडळाला केला आहे विनंती अर्ज सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांना, असे सुरक्षा रक्षक मंडळाच्या अध्यक्षांना आपण सर्व सुरक्षा रक्षकांनी मेलद्वारे कळवायचा आहे, विनंती अर्ज करायचा आहे आणि त्या विनं विनंती अर्जाला सुरक्षा रक्षक मंडळाचे अध्यक्ष कशा प्रकारे घेत आहेत हे पाहूया. मित्रांनो, जर याच्यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल तर नक्कीच मला व्हॉट्सअपवरती तुम्ही हाय टाका आणि तिथे तुमचं काही समस्या असेल तर सांगा. आपण मेलद्वारे जास्तीत जास्त सुरक्षा रक्षकांनी, बरं का मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त सुरक्षा रक्षकांच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आपल्या जर जर बदल घडवायचा असेल तर आपली जी एकता आहे ती याच्यामध्ये आपल्याला दाखवता येईल. आणि सर्वांनी सर्वजणांना जर समजत नसेल मेलद्वारे कसं करायचं तेही सुद्धा मी तुम्हाला सांगेन. तुम्ही घर बसल्या कुठेही असाल त्या ठिकाणी तुम्ही करू शकता. आणि हे शिकायचं आहे आपल्याला. येत्या काळामध्ये आपण सुद्धा जगाच्या पाठीशी नाही आहोत, जगाच्या बरोबर आम्ही सुद्धा चालतोय. भारत देश आपला पुढे पुढे जातोय, त्याचप्रमाणे सुरक्षा रक्षकसुद्धा आमचा कुठे कमी नाही आहे आणि तो सुद्धा पुढे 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 चालत जातोय. ह्या युगामध्ये आम्ही सुद्धा कुठेच कमी नाही आहे, कुठेच कमतरता आमच्यामध्ये नाही आहे. आम्ही सुद्धा या ठिकाणी या सर्व समाजामध्ये आम्ही सुद्धा एक सुरक्षा रक्षक म्हणून घटक आहोत. आमचंसुद्धा कुटुंब आहे, आम्हीसुद्धा सर्व काही आपल्यातलेच भाग आहोत. परंतु आपण याच्यामध्ये वेगळं राहून वेगळं काय करू शकतो हेच आपल्याला पाहायचं आहे मित्रांनो येत्या काळामध्ये. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जाता जाता आपली काळजी घ्या. पुनश्च आपण सर्वांनी भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.